श्रावस्ती जेतवन या ठिकाणी आता धम्मसहल आलेली आहे. त्या टुरिस्ट या ठिकाणी थांबलेले आहेत त्यांच्या गाड्या. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
कोणती गंधकुटी आहे?
हे सहित जेतवन का स्थल विन्यास श्रावस्ती,
आणि ते जेतवन आहे का?
ज्या ठिकाणी अर्ह तथागत भगवान गौतम बुद्धांनी सर्वात जास्त काळ वास्तव्य केलं, हा जेतवन परिसर अनाथ पिंडकाने दान केलेला. जेतवन या ठिकाणी धम्मसहल आलेली आहे. डॉक्टर प्रेरणा सावळे आणि प्रियांशी समदूर ह्या दोन आमच्या भीमागिनीसुद्धा या ठिकाणी उल्हासानं येत आहेत.
कोणा कोणाचं काढलं?
दोन
बरं बरं, चला.
आमच्या धम्मसहलीचे मार्गदर्शक आदरणीय PR उपर्वट सर अतिशय चांगल्या मार्गदर्शनात आणि चांगल्या सुविधेसह या ठिकाणी धम्मसहलीचा आम्ही आनंद घेत आहोत. ब्रेल लिपीमध्ये धम्मस्तूपाबद्दल.
इथं का?
हां हां, सूर्याकडे तोंड करा.
इकडं.
Yes sir.
अरे तुझा व्हिडिओ काढायचं चांगलं तर चाल माय माझ्याकडेच चांगलं
हां, गंधकुटी महास्तूप मंदिर विहार एक
हे बघ नुसतं पाणी पाऊस पडलं.
किती सुंदर परिसर आहे.
व्हिडिओ काढत.
मग सगळ्याचे घ्या ना आता, जे जे उभे ते. या या लवकर पटापट.
इकडून थांबा खाली, इकडे थांबा खाली.
गंधकुटी. अर्हता तथागत भगवान गौतम बुद्धांनी सर्वात जास्त प्रवचन या ठिकाणी दिलेले आहेत. त्यांचं वास्तव्य सर्वाधिक काळ या ठिकाणी होतं. हीच ती जेतवनातील गंधकुटी.
भंतीच्या रूम असतील ना प्रत्येक भंतीच्या आहे का?
इतर देशातील सुद्धा भंते या ठिकाणी आलेले आहेत. बघा, सर्व धम्ममय वातावरण दिसते. आमच्या मेहकर ग्रुपचे लीडर आदरणीय पन्नाड साहेब.
रांगेत छान वाटतं.
हे काढून घ्या पहिले, आवश्यक आहे.
ते अगरबत्ती, ते अगर हे मेन भैया याचं द्या मला, तुम्ही तिकडे द्या.
अतिशय पवित्र असं स्थळ बुलढाणा जिल्ह्यातील धम्मसहल.
अरे अरे, मी बंद केली नाही, लागली लागली ती काय.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. जिकडे तिकडे बघावं तर आपण धम्म उपासक उपासिका आणि भंते.
नाही, याला राऊंड मारायचा असेल ना.
कुठे गेले सर?
ताई, आई इकडे ये.
चला तिथून जायचं वाटते.
माझा घ्या थोडं व्हिडिओ इकडे ना. बुद्धम नमामि, धम्मम नमामि, संघं नमामि. जर असं धर माझा फक्त व्हिडिओ धरा, काहीच नको फक्त फक्त धरून राहा सर.
व्हिडिओ आहे का? बरं चला लवकर. ए इथं टाका पोरी हो, पिल्लू ना इथं टाका, ताई इथं टाका, इथं
वर गेले ना ताई पहिले.
इथं फुलं टाकायचे, नंतर तिथं ऐकायला जायचं. चला
सर्व अतिशय सुंदर असा हा परिसर, रमणीय परिसर, किती खास त्या काळात वाटत असेल.
ठीक आहे.
संबुद्धो तो अभिवादेमि स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि.
सुपटिपन्नो भगवतो सावक संघं
भगवतो संघो नमामि.
नमो तस्स भगवतो
तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं
शरणं.
हेच ते पवित्र स्थळ या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध बसून धम्मदेशना देत असत.
प्रेरणाचा फोटो घ्या, फोटो घ्या.
गंधकुटी
थांबा तिथं फुल ठेवा असं दोन्ही हाताने.
धम्मदेशना.
मामा फोटो घेतो. तिकडे बघ मामाकडे, मामाकडे तिकडे.
हो.
इकडं पाय थोडी थोडी इकडं पाय.
त्या बाईनं आता सोनं लावलं तिथं.
चढत चालते का? प्राध्यापक समदूर सर.
तिथंच ठेवून द्यायचं बाई.
माझा फोटो काढायचा.
प्रेरणा. आपण जाता वेळेस.
तुम्हारा एक निकालते इनके साथ. हॅलो.
अरे बापरे.
चला चप्पल घालून चला.
माझ्या अरे माझ्या अंगालाच लाव ना.
हे डोक्यावर लावलं, सोडून डोक्यावर.
लाव मला.
अरे
नाही माझी हो तुमच्यात घेतो. माझ्यात व्हिडिओ शूटिंग चालू आहे. मी थोडी स्टॉप केली होती.
हे काढू आमचं दोघीचं काढा.
ओके, एक माझा काढा आता. माझा मोबाईल इकडे होता. तिथून काढा.
हे भास्कर मावशी काढायला. कल्पना हे काढू आमचं इकडे काढा.
नाही माझी हो तुमच्यात घेतो. माझ्यात व्हिडिओ शूटिंग चालू आहे. मी थोडी स्टॉप केली होती. ओके, एक माझा काढा आता. माझा मोबाईल इकडे होता. तिथून काढा.
हे भास्कर मावशी काढायला. कल्पना
चला.
चप्पल घातले ना, चप्पल घालाय.
अरे उभ्या राहणार घाला चपला.
इकडून काही दिसून नाही राहिलं.